नमस्कार पाटील, नमस्कार. अरे नंदू, नमस्कार नमस्कार नमस्कार.
काय नंदू, चंदू नाना कुठे?
असेल हो इथेच, कुठे जाणार आहे तो? अरे तो बघा, तो आला. नाव काढलं शैतान हाजीर.
नमस्कार मंडळी, नमस्कार.
काय चंदूनाना काही दिसत नाही सध्या?
आम्हाला तर खूप आठवण येते तुमची.
हा चंदूनाना काही खरंच दिसत नव्हते.
अरे नंद्या, खेड्याचे येडा, तुला काही कळतं का? अरे मला किती काम असतात, लॅपटॉपवर काम करत असतं, मला इंग्लिश मध्ये बोलावं लागतं. काय 50,000 पगार होता, तुला माहित नाही का मुंबईला?
हो माहिती आहे. तू काही जात नाही पण मुंबईला, मग तुझ्या पगाराचं काय?
अरे येडा, तुम्हाला काही अक्कल नाही. मी वर्क फ्रॉम होम करतो, वर्क फ्रॉम होम, घरून काम करतो मी. तुम्ही सगळे कुठे चाललात आता?
काही नाही, आत्ताच आम्ही भेटलो, आता चाललो विठ्ठलाच्या दर्शनाला. आज आषाढी एकादशी आहे. हा म्हटलं चला निघूया आपण सगळेजण जाऊया, पांडुरंगाचे दर्शन घेऊया, सगळ्यांना सुखी ठेव, पाऊस चांगला पडू दे अशी प्रार्थना करूया.
चंदू नाना, तुम्ही मुंबईची माणसं बाबा, तुम्ही उपवास वगैरे करता की नाही आज?
<laughs> मी माझ्यासारखा उपास कोणीच करत नाही.
म्हणजे नेमकं कसा करतो तू?
तू काय मला विचारतोय? मला तुम्ही सांगा, तुम्ही कसा उपास करतात ते?
आम्ही काय नाही बाबा, साबुदाणे खाल्ले आणि आता निघालो.
तुम्ही पाटील, तुम्ही काय खाल्लं?
नाही बाबा, घरात सगळ्यांचा उपास असतो, त्यामुळे उपास धरतो आम्ही. साबुदाणे खाल्ले आम्ही पण.
आणि तू रे?
आमच्याकडे काही तयार नव्हते झाले, मग केळी खाऊन आलोय मी.
तुम्ही साबुदाणे खाल्ले आणि केळी खाल्ले आणि आता तुम्ही मंदिरात जाताय.
तू येतो का मंदिरामध्ये? आणि तुझ्या उपास काय, तू कसा उपास करतो?
अरे उपास असा करत नाही. तुम्ही किती मंदिरात जा, तुम्हाला पुण्य लागणार नाही.
असं काय म्हणता चंदू नाना, असं नाही राहत ना. आता गावासाठी आम्ही आता पांडुरंगाकडे मागणार आहेत की आमच्या गावी चांगला पाऊस पडू दे.
तुम्ही आता जाणार आणि आता मागणार. मी तर मागितलं या वर्षी चांगलाच पाऊस पडेल.
पहिले तुम्ही सांगा, तुम्ही कसा उपास करतात?
मला तसं चालत नाही. मी एकदम निरंकार उपास करतो, निरंकार. पाणी पण मला चालत नाही.
तुम्ही दिवसभरच करणार?
अरे मी दिवसभर पुण्याचं काम करतो. तुम्हाला माहितीये का, मी ज्यावेळेस मुंबईला होतो त्यावेळेस मी मुंबईहून पंढरपूरला पायी जायचो.
हो, आपल्या गावातनं पण दिंडी गेलेली आहे, परंतु कसं आता माझं वय झालंय त्यामुळे मला ते जमत नाही. नाही तर मी पण आधी वाऱ्या केल्या आहेत.
नंतर तू रे, तू गेला का एखाद्या वारीला?
नाही बाबा, खरंच इच्छा तर खूप आहे पण जमत नाही, लोड आहे शेतीचा, कसं जाणार. पण मला पांडुरंग पावतो, इथून नमस्कार केला तर मला पांडुरंग पावतो.
असं ते राहत नाही.
पायी जाणं हे वेगळं असतं. म्हणून मी मुंबईला राहायचो, दरवर्षी पंढरपूरला पायी लेफ्ट राईट लेफ्ट राईट करत जायचो.
खरं आहे चंदू नाना, जायलाच पाहिजे खरं. पण यावर्षी काय केलं नाही तुम्ही?
अहो तुम्हाला कळतं का, मी आता इकडे आलोय, मुंबईला नाहीये. मुंबईला राहिलो असतो तर गेलो असतो.
बरं बरं, आता आपण गावातल्याच मंदिरात जाऊया, विठोबाचं दर्शन घेऊया. तेच पंढरपूर, तेच पंढरपूर आपल्यासाठी आता.
अहो पाटील, तसं चालत नाही मला, मला खूप पुण्य करावं लागतं.
मग कर ना, पुण्य करावं लागतं. पुण्य काय पुण्य केलंय तू?
अरे येडा, ज्या वेळेस मी मुंबईला राहायचो अख्ख्या कॉलनीमध्ये अख्ख्या लोकांना माझ्याचकडनं फराळ राहायचा. सगळ्यांना फराळमध्ये लाईन मध्ये पकडायचो, सगळ्यांना मी फराळ वाटायचो.
असं आहे का? मग ठीक आहे ना, आता या गावात फराळ वाट, तुला पुण्य करायचं आहे तर.
खेड्याच्या येडा कसं नाही लागते. माझे तिकडे लोक, तिकडे मी राहायचो, तिकडे सगळे लोक वाट बघत असतील चंदू नाना तर मला काही पाठवत नाही, म्हणून मी सगळं तिथे पाठवलेलं आहे. आता त्यांचा फोन येईल, माझ्या गाड्या पोचल्या असतील, तिथे फराळ चालू झाला तर मग मी पण फराळ करणार, असा माझा उपास असतो.
म्हणजे नेमकं तुम्ही काय पाठवता तिथे?
हो पाटील, मी आता कुठून येतोय? तालुक्यावर येतोय. मी तालुक्याला गेलो आणि दोन गाड्यांमध्ये 100 पोते साबुदाणे, 100 पोते शेंगदाणे, 100 पोते रताळे, 100 पोते भगर, 1 टन सफरचंद आणि 10 टन केळी या मुंबईला मी रवाना करून आलो आणि त्यांचं पेमेंट देऊन आलो. आता ते मुंबईला पोहोचले की तिथे सगळे लोक माझी वाट बघत असतील की चंदू नानाने फराळ पाठवला, सगळे आनंदाने खातील, मग मी माझा उपास सोडेल, म्हणून मला पुण्य लागेल.
अरे 100 पोती 10 पोती 10 टन पाठवतोय, गावात तर कधी एक केळाची फणी आणत नाही तू आम्हाला.
अरे नंद्या, तसं नाही राहते, माझा उपास करण्याची स्टाईल आहे ती. मी दरवर्षी आषाढी एकादशी आली की अन्नदान करतो.
नाही, चांगलं आहे. आम्हाला माहित नव्हतं चंदू नाना, तुम्ही एवढे दानशूर आहात.
दानशूर, मी तर प्रत्येक आषाढी एकादशीला असंच करतो. आता मला माहित नव्हतं, नाहीतर मी पुढच्या वर्षी इथे पण वाटेल.
असं कर ना, यावर्षीच पाठवून दे. एवढं तिकडे 100-100 पोते पाठवले, इकडे 2-2 पोते पाठव.
अरे नंदा, तसं राहत नाही ते. आता वेळ चालली गेली, आता कधी फराळ तयार करतील? मी कालपासून तयारीमध्ये होतो आणि तिकडे पाठवून दिल्या.
बापरे, एवढा खर्च करतात ना तुम्ही.
अहो तसं नाहीये, मला पुण्य लागतं, मला पगार 50,000 आहे, मला काही कमी नाहीये, पांडुरंग देतो मला.
चांगलंय चांगलंय, पण ते आम्हाला दाखवून गेलं असतं तर बरं झालं असतं. मला तर काही विश्वास पडत नाही बाबा, एवढ्या वस्तू तू घेशील.
खेड्याच्या येडा मी काय खोटं बोलतोय का? सांगा पाटील, काही अक्कल नाही काही नाही.
नंदू गप्प बस ना तू. केलं असेल ते काय खोटं बोलतील का चंदू नाना? एवढे इंग्लिशमध्ये बोलतात ते.
खरं तर मला तिथे आज बोललं होतं, पंढरपूरला बोललं होतं की चंदू नाना तुमच्या हातून आरती करा, परंतु मी सांगितलं तसं मला चालत नाही.
जायचं होतं ना.
हो खरंच तुम्ही जायचं होतं, एखाद्या भाग्यवंताला असं मिळतं.
अहो काय पाटील, तुम्ही पण अशा गप्पा मारतात. जे लोक बिचारे पायी गेलेले आहेत त्यांचा तो खरा मान आहे. मी मोठा माणूस जर मला बोललो तर मला तसं चालत नाही. जर ते लोक गेलेत तर त्यांना तो मान द्यायला पाहिजे. मी तर कितीदा पूजा केली पांडुरंगाची, मुंबईहून गेलो का माझाच नंबर आहे का? सगळे सांगायचे पूजा करतील तर चंदू नाना, चंदू नाना शिवाय पूजा करणार नाही, सगळे सांगायचे मला. त्यामुळे मी सांगितलं ज्या एखाद्या बिचारे भाविक येतात त्यांना द्या.
मानावं लागेल चंदू नाना तुम्हाला, तुम्ही किती गरिबांचा विचार करतात.
मी साधा विचारच करत नाही, माझा विचार एकदम भारी. आता बघा किती खर्च केला, 100 पोते साबुदाणे, 100 पोते शेंगदाणे, रताळे, भगर, सफरचंद, केळी, या सगळ्या वस्तू मी माझ्या गाडच्या पैशाने पाठवल्या.
एवढं पाठवलं का बाबा?
अरे खेड्याच्या येडा, मी काय खोटं बोलेल का? पाठवलंय, फोन करून लावू का? थांब मी जरा फोन, अरे फोन येतोय मला बघ.
फोन येतो तर तुझी घंटी पण आम्हाला ऐकू येत नाही.
अरे बांग्या, ती काय मंदिरची घंटी आहे का? त्याला रिंग म्हणतात, रिंग. कधी सुधरशील तर सुधरो. फोन येतोय मला, थांब. Hello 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 hello, good morning, good morning. Chandu Nana बोल रहा हूँ, चंदू नाना. गाड़ी भेजा है मैंने, 100 पोते साबुदाना, 100 पोता शेंगदाना, रताली भी भेजा है, भगर भी भेजा है, सफरचंद भी भेजा है और केले भी भेजा है. सबको बांट देना, मेरी तरफ से सबको बांट देना, सबको खिला देना. मैं मंदिर में जाऊंगा अभी, सबको खिला देना. तुम खाओगे तब मैं खाऊंगा, तब मेरा भी उपवास उठेगा, इसीलिए आप खा लो. This is my get out, this is my get out. Welcome welcome, pharmaceutical pharmaceutical, welcome pharmaceutical.
म्हणलं, किती पुण्यवान हो, एवढा खर्च केला. त्यालाच माहिती खरं बोलतं का खोटं, आपल्याला तर आवाज पण येत नाही. ते त्याला सांगा ना स्पीकरवर ठेव म्हणा, मग समजेल खरं. जाऊ द्या हो, ते कशाला खोटं बोलतील.
Good morning, good morning. रखता हूँ मैं फोन अभी, रखो, सबको खिला दो. और कम पड़ गया तो मुझको फोन करना और मैं गाड़ी भेज दूंगा. मेरा 50,000 पगार है. बघितलं माझ्या आता असं बोललं झालं तर मुंबईला फोन लावला जाते, म्हणजे गाड्या आल्यात, सगळेजण बसलेत, सगळ्यांना वाटलं जातंय, सगळे नाव करताय चंदू नाना इतका काय भारी माणूस आहे, चंदू नाना इतका काय भारी माणूस आहे. चंदू नाना सारखा पुण्यवान कोणीच नाही. चंदू नानाला पांडुरंग पावेलच.
चांगलं आहे भाऊ, पैसा तुझ्याकडे, चांगलं काम करतो तू.
नंद्या तसं मला चालत नाही, कारण की आधी तिकडे ते नाश्ता करतील, फराळ करतील, तरच मी उपास सोडेल. समजा त्यांनी फराळ केला नाही तर मी काहीच खात नाही.
नाही पाटील जाऊया आपण आता, आपला उशीर होतोय, गर्दी आहे मंदिरामध्ये. मग चला ना चंद्रनाथ पण घेऊन जाऊ, इथली आरती चंद्रनाथच्या हातून करूया आपण.
तसं काही नाही, मी तर करतोच कायम आरती, मी पंढरपूरला पण आरती करतोय. तर सोबत जाऊया आपण, चला जाऊया, निघूया. परंतु मला पुण्य करण्याशिवाय चालत नाही.
असं कर ना, मंदिराच्या ठिकाणी काहीतरी वाटून दे.
बाबा, एका दिवसात मी एकदाच पुण्य करावं लागतं. आता पुढच्या आषाढी एकादशीला देईन मी. तिकडे दिलं ना, मग आता इकडे कसं देणार? तो नियम आहे, एकदा काय करायचं ते एकदा करायचं, पुन्हा पुन्हा करायचं नाही.
नाही नाही, तुम्ही भरपूर केले आहात. आता आपण जाऊया आणि दर्शन घेऊया, चला.
हा चला चला जाऊया.
हा नुसता खोटं बोलतो, याला काही येत नाही, त्यांचा खोटारडा आहे हा. मला नाही वाटत एवढं करणार आहे.
असेल हो नंदू, चला ना आपण.
ते काय खुसफुस चालू आहे नंतर तुझी? चलायचं आहे का नाही का मी जाऊ?
नाही नाही, जाऊया जाऊया, चला.